रायगड शिवसेना आमदाराच्या गाडीला अपघात, जाग्यावरच एकाचा मृत्यू. आसाराम बापू यांची प्रकृती खालवली, शिक्षेला स्थगिती देण्यात यावी, मागणी याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली. पोलीसच झालेत ड्रग्जचे रखवालदार; पिंपरी चिंचवडच्या पीएसआयला अटक. नांदेड : बारावीचा पेपर देऊन येणाऱ्या दहेलीतील विद्यार्थ्यांच्या दुचाकीचा भीषण अपघात, दोन ठार. उपमुख्यमंत्री फडणवीस यांना समाज माध्यमांवर ठार मारण्याची धमकी, सांताक्रुझ पोलिसांकडून मुख्य आरोपीला अटक. बीड हादरलं! गेवराई तालुक्यातील राक्षसभुवनमध्ये 8 वर्षीय मुलीवर अत्याचार. चंद्रभागा कोरडी; मंगळवेढ्यात भीषण पाणीटंचाई, नदीकाठच्या गावांवर पाण्याचे संकट. वृद्ध दाम्पत्याचा खून करून लटकावले, सांगोल्यात धक्कादायक घटना, आरोपी फरार. मराठा संतप्त आंदोलकांनी अजित पवार गटाच्या माढ्याच्या आमदार पुत्राला गावातून हाकलून लावलं. आणि औज बंधाऱ्यात 13 दिवस पुरेल इतकेच पाणी! उजनीतून सोलापूर शहरासाठी पाणी सोडण्याची मागणी, 10 मार्चनंतर धरणातून पाणी सुटणार.